त्र्याण्णव बॉम्बलास्टचा <clears throat> मुख्य आरोपी दाऊद इब्राहिम, ज्या त्र्याण्णव बॉम्बलास्टमुळे पूर्ण मुंबई नाही तर पूर्ण देश हादरला, दोनशे सत्तावन्न लोक निरपराध लोकांनी आपला जीव गमावला, सातशे पेक्षा जास्त लोक जखमी झाले. मुंबईच्या विविध ठिकाणी प्रामुख्याने सेना भवनच्या बाहेर पण बॉम्बलास्ट केला गेला, सेनाभवन उडवण्याचा कट रचला गेला. त्या बॉम्बलास्टचा मुख्य आरोपी दाऊदचा जवळचा साथीदार सलीम कुत्ता, हा सलीम कुत्ता आज जन्मठेपेच्या शिक्षेवर आज जेलमध्ये आहे. तो पेरोलवर बाहेर येतो. पेरोलवर बाहेर असताना शेवटच्या दिवशी तो पार्टी करतो आणि त्या पार्टीमध्ये त्याच्याबरोबर नाशिकचे उबाठा सेनेचे, उद्धव ठाकरेच्या उबाठा सेनेचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर हे त्याच्यावर पार्टी करतात आणि त्याचा फोटो आज मी सभागृहामध्ये मी हा पुरावा म्हणून दाखवलेला आहे. अजून पण फोटोग्राफ माझ्याकडे आहेत. हा सलीम कुत्ता आहे आणि हा सुधाकर बडगुजर आहे. त्याचबरोबर त्या पार्टीचे माझ्याकडे व्हिडिओ पण आहेत आणि अजून फोटोग्राफ आहेत. गाणी गा गायली गेली, डान्स पार्टी गेली, दारूची पार्ट्या केल्या आणि त्या पार्टीचे व्हिडिओ आणि फोटोग्राफ ह्याच्यामध्ये आहे, जे मी तुम्हाला ह्याच्यानंतर प्रत्येकाला देतो. मुद्दा आमचा असा आहे की जो दाऊदचा जवळचा साथीदार, त्याच्याबरोबर उबाठा सेनेचा अगर महानगर प्रमुख नाशिकचा तो अशा पद्धतीच्या पेरोलवर असताना अगर त्याच्यावर पार्ट्या करत असेल, प्रामुख्याने पेरोलवर असताना तुम्ही पार्ट्याच करू शकत नाही, पण तरी पण एका राजकीय पक्षाचा प्रमुख पदाधिकारी त्याच्यावर पार्टी करतो, तर या सुधाकर बडगुजर हा कोणाच्या ताकदीमुळे हे करतोय? कोण त्याचा गॉडफादर आहे? या सलीम कुत्ताला वाचवण्यासाठी कुठल्या राजकीय नेत्यांचे फोन आलेले, या सगळे सगळ्याची चौकशी व्हावी असं आम्ही सभागृहामध्ये मागणी केली. आदरणीय उपमुख्यमंत्री, गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः सभागृहामध्ये होते. माझ्याबरोबर नाशिकचे पालकमंत्री दादा भुसेजी यांनी पण ह्या विषयाची काय गांभीर्य आहे, कुठल्या पद्धतीने ह्याच्यामुळे सामान्य नागरिकाच्या जीवाला धोका होऊ शकतो, या सगळ्याचा विषय त्यांनी पण मांडला. आमच्या आशिष शेलारजींनी पण ह्या विषय अतिशय गंभीर गंभीर आहे आणि कोणीही राजकारण न करता ह्याच्यामध्ये उबाठा, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्र हा विषय नाही. बॉम्बलास्टमध्ये हे जे दोनशे सत्तावन्न लोक मेले ते काय कुठल्या पक्षाचा झेंडा घेऊन मेले नाही, ते निरपराध मुंबईचे मुंबईकर होते. तर म्हणून प्रत्येक पक्षाने कुठलंही राजकारण न करता ह्या बडगुजरला अटक करून, पोलिसांनी अटक करून त्याची चौकशी करावी. काय नेमकं त्याचा आणि ह्या सलीम कुत्ताचा काय संवाद झाला, त्याचे काय संबंध आहेत, पार्टी करेपर्यंत अगर त्याचे संबंध असतील तर देशाच्या विरोधात कुठल्या पद्धतीचा कट रचला रचला जातोय का, आणि ह्या लोकांना कोणाचा वरदहस्त आहे, कोणाचा आशीर्वाद आहे. म्हणून मी मागणी केली की सुधाकर बडगुजरला लवकरात लवकर तुम्ही अटक करा, त्याची चौकशी करा, जेणेकरून सत्य बाहेर येईल. कोण त्याचा पॉलिटिकल गॉडफादर आहे, कोण कोणाचा त्याला आशीर्वाद आहे, त्याचा सीडीआर रिपोर्ट तपासला जावा.